नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर अपंगांचा जनआक्रोश मोर्चा. मा. श्री शेख अनिस पत्रकार, संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते. बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. स्थळ दयासागर हॉस्पिटल समोर, गर्ल हायस्कूल चौक, अमरावती. प्रमुख मागण्या: निराधार योजनेचे मानधन दरमहा सहा हजार करण्यात यावे. अपंग निराधारांना अंत्योदय योजनेमध्ये त्वरित समाविष्ट करण्यात यावे. अपंग निराधारांना शासन नियमानुसार विना अट घरकुल योजनेत समाविष्ट करण्यात यावे. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व ग्रामपंचायतमधील अपंगांचा पाच टक्के निधी त्वरित खर्च करा करण्यात यावा. अपंगांना रोजगार हमी योजनेत काम देण्यात यावे. निराधार योजनेसाठी राज्य शासनाने सुरू केलेली डीबीटी प्रणाली रद्द करण्यात यावी. अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळवलेले व अपंग प्रमाणपत्रावर लाभ घेणाऱ्या बोगस अपंग अधिकारी व कर्मचारी यांच्या अपंगाच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी. अपंगाच्या बचत गटांना पाच लाख रुपयेपर्यंत अनुदान योजना सुरू करण्यात यावी. अपंग वीज भांडवल योजना बँकांना मंजूर करण्यासाठी बंधनकारक करण्यात यावे. अपंगांना स्वयंरोजगारासाठी महानगरपालिका, नगरपालिका व ग्रामपंचायत हद्दीमध्ये दहा बाय दहाची जागा देण्यात यावी. टीप: आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व अपंग निराधारांची नाश्ता व चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अपंग निराधारांनी या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. अपंग जोडो अभियान संपर्क nine nine two three six seven one five six three, नऊ नऊ दोन तीन सहा सात एक पाच सहा तीन, nine six seven three three six zero three seven zero, नऊ सहा सात तीन तीन सहा शून्य तीन सात शून्य, seven seven six nine zero one six four zero five, सात सात सहा नऊ शून्य एक सहा चार शून्य पाच, seven five zero seven four zero six six nine four, सात पाच शून्य सात चार शून्य सहा सहा नऊ चार. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मटा अँकर, बेचाळीस टक्के व्यक्तींना आयुष्यमान भारत योजनेची माहितीच नाही. ब्याऐंशी टक्के अपंग व्यक्ती विम्यापासून वंचित. वृत्तसंस्था, नवी दिल्ली. देशभरातील ब्याऐंशी टक्के दिव्यांग व्यक्तीकडे कोणत्याही प्रकारचा विमा नसून बेचाळीस टक्के दिव्यांगांना केंद्र सरकारची प्रमुख आरोग्य योजना असणाऱ्या आयुष्यमान भारत पंतप्रधान जनआरोग्य जनआरोग्य योजनेबद्दल माहितीच नसल्याने काही मानवाधिकारांसाठी लढणाऱ्या संघटनांनी केलेल्या राष्ट्रव्यापी सर्वेक्षणात उघड झाले आहे. राष्ट्रीय दिव्यांगत्व नेटवर्क, नॅशनल डिसॅबिलिटी नेटवर्क येथे झालेल्या बैठकीत हे निष्कर्ष सादर करण्यात आले. दिव्यांगांचे सर्वेक्षण हे निष्कर्ष गेल्या आठवड्यात राष्ट्रीय अपंगत्व नेटवर्क एन डी एन बैठकीत सादर करण्यात आले. आयुष्मान सर्वांसाठी या मोहिमेअंतर्गत राष्ट्रीय दिव्यांग रोजगार प्रोत्साहन केंद्राने N C P E D P केलेल्या सर्वेक्षणात चौतीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील पाच हजाराहून अधिक दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण. गरजूंना आरोग्य सुरक्षा देण्याचा योजनेचा उद्देश असला तरी अवघ्या अठ्ठावीस टक्के दिव्यांगांकडून त्यासाठी अर्ज. आरोग्य विमा हा अपंगत्व असलेल्या व्यक्तींसाठी विशेष विशेषाधिकार नाही तर जगण्यासाठी आवश्यक आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने विम्याबाबत दिलेला निर्णय हा मैलाचा दगड होता, तरीही खाजगी विमा कंपन्या विमा संरक्षण नाकारत आहेत, असे निरीक्षण एन सी पी ई डी पीच्या कार्यकारी संचालक अली यांनी नोंदवले. धन्यवाद.